काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानं? आजचा व्हिडिओ एकदम झागूर मागूर A1 कडकमध्ये होणार आहे. का सांगू का? आम्ही चाललोय शॉपिंगला आणि ती पण कशाची, आम्ही लग्नाच्या शॉपिंगला चाललोय. ही आमची सानू नवरीबाई, तिचं लग्न आहे ना अगदी 3 ते 4 दिवसावर आले आणि थोडीफार शॉपिंग राहिलेली, त्याच्यासाठी आम्ही शेडगेवाडीला चाललोय. गावाला पेरणी झाली एक नाही, पाऊस झालाय, भात बघा केवढा उगवलाय. आणि आपल्या मुंबईला आपल्याला करवंद आणि जांभळं बघायला पण भेटत नाही. आणि इथं बघा रस्त्यावर पडून अक्षरशः सडून चाललेत. ही नवरीबाई जीन्स घालून घेते, परत भेटणार नाही म्हणून. काय म्हणते माहितीये का आमची नवरीबाई, परत मला लग्न झालं जीन्स घालून भेटेल का नाही म्हणून आत्ताच तिनं शॉपिंगला जाताना जीन्स घातलेली. आमच्यासोबत होती आमची म्हातारी आई, म्हणजे माझ्या सासूबाईची आई आहे, म्हणजे माझी आजी सासू लागते ना. आता त्यांच्यासाठीच मेन खास चाललोय. आता कशासाठी चाललोय तुम्हाला सांगतो. त्याच्या अगोदर आहे ना आपल्याला मेनी फाट्यावर आपले गोड सबस्क्रायबर भेटलेले आणि त्यांचं नाव काय माहिती आहे का? त्यांचं नावसुद्धा नीलम आहे. Thank you Neelam ताई, तुम्ही एवढं आम्हाला प्रेम दिल्याबद्दल. चला तर आपण जाऊया शॉपिंगला. म्हातारे हळू, काठी दे, काठी दे. आज चक्क मी कशातनं चालले, डुगडुग म्हणणं चालले. कुठं कुठं डुगडुग म्हणतात, कुठं कुठं टमटम म्हणतात. आमच्याकडे तर डुगडुग म्हणतात. लय भारी वाटत होतं डुगडुग म्हणून जाताना, डुगू डुगू डुगू. आणि ते टोपेवाले काका बघा ना कसले भारी दिसतात आहेत. मंडळी आता तुम्हाला शॉर्टमध्ये आमचं नातं समजावून सांगतो बरं का. ही माझ्या बाजूला बसलेत ना त्या रेश्माताई आहेत आणि त्या माले तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले ते माल्याची सून आहे. आता तुम्हाला माहिती आहे माली आई आणि माझी सासू ह्या दोघी सख्या बहिणी आणि सख्या जावई आणि म्हातारी आई ही त्यांची आई आहे. पण माल्याची ही जी रेश्माताई सून आहे ना ते त्यांच्या भावाची मुलगी केलेली आहे. समजलं ना तुम्हाला? भावाची मुलगी ही त्यांची सूनबाई आहे. आता ही म्हातारी आई आहे ना ती सानूची चक्क पणजी लागते. आणि आम्ही आज म्हातारी आईची शॉपिंग म्हणजे पंजचीर, आजीचीर म्हणतात ना तशी लग्नाची पणजीचीरची शॉपिंग करायला चाललेलो आहे. एकदाच आम्ही शेडगेवाडीला पोचलो. बाजार तर नव्हता, शेडगेवाडीचा रविवारचा बाजार असतो ना, पण काय हिरव्यागार ताज्या ताज्या भाज्या आलेल्या होत्या. आणि आम्ही शेडगेवाडीच्या फाट्याच्या म्हणजे तिथं मेन सर्कल आहे ना त्याच्या बाजूला हजारे अण्णा ह्यांच्याच दुकानात शॉपिंग करायला चाललो आहे. कारण का आमच्या रेश्माताई कायम तिथूनच शॉपिंग करतात. आणि गेल्या गेल्या साक्षात आम्हाला स्वामीने दर्शन दिलं. आम्हाला ना ह्या वेळेला ना जिथे जाईल तिथं स्वामी दर्शन देतात आहे. कुठल्या दुकानात गेली तिथं पण स्वामी. एवढं मला भारी वाटत होतं ना स्वामींना बघून. आंबा कलर आहे. <laughs> आमच्या आईला मला पॉलिस्टर पॉलिस्टर अजिबात आवडत नाही. म्हातारे कसं करणार सांगा? आणखीन तुम्हाला गंमत सांगू का? तुम्हाला माझ्या ह्या आजी सासूचं म्हणजे म्हाताऱ्याचं वय किती वाटत असेल सांगा अंदाजे. आमच्या सध्या म्हाताऱ्याचं वय आहे ना 90 चालू आहे. अक्षरशः 90 वर्षाची आमची म्हातारी आई आहे. पण ती साडी जी हातात आणि त्यांना पाहिजे नऊवारी साडी, ती पण प्युअर कॉटनची साडी. जर पॉलिस्टर जरा जरी लागली ना तर खाली फेकून देत होती. म्हणत होती मला साडी अजिबात पॉलिस्टर नको आहे. एकदम निरखून आपल्याला आजकाल कळणार नाही तेवढं म्हातारी आईला साडीचे कलर आणि त्याचं कपडा बिपडा एवढं कळत होतं ना. मी बघून शॉक झाली, म्हातारी अशी बोलते. बघ.
पॉलिस्टर असेल आम्हाला वाटतं.
सुती आहे, सुती.
हा?
पॉलिस्टर लागल्यावर परत द्या.
बाबा, म्हाताऱ्याला आमच्या काय पसंत पडत नव्हतं. मला तर मी विशेष कर वाटतंय की हे म्हातारे बघा, एवढी 90 वर्षाची असून कशी एकदम ठणठणीत आणि कसली गोरी चिकनी गोंडस गोंडस आहे. त्यांच्या वयात म्हणजे त्यांच्या जमान्यात म्हणजे म्हातारे कसली सुंदर दिसत असेल आणि त्या आमच्या आजोबांना किती नखरे उचलावे लागले असतील. मला ही साडी नको, हा कलर नको, ते कलर नको, काहीच पसंत नव्हतं पडत. म्हणत होती जांभळ्या कलरमध्ये पण डाळिंबी कलर पाहिजे. मी शॉक झाली, जांभळ्या कलरमध्ये डाळिंबी कलर कसला असतो राव, मला काय अजूनपर्यंत कळालं नाही. अरे तुम्ही काय आजकालच्या पोरींचे नखरे उचलवताय, तर आमच्या म्हाताऱ्याचे नखरे उठवून दाखवा तरच मानलं पाहिजे. किती साड्या काढल्या असतील माहिती आहे का? 25-30 बंडल काढले असेल साड्यांचा. हलका कलर, पातळ कलर, जाड कलर. आईला मी शॉक, म्हणजे साड्या माझ्या मागं ढीक लागलाय, पुढं ढीक लागलाय, शेवटी एक पडली. कोणती नावं घ्या आता, काय बोलत आहे?
सूर्यफुलाची, पानाची, येलाची.
हा, अजून? हा. <laughs> आता ते म्हणजे नाव आहे ती त्याची. अरे खण आहे.
हो, म्हणजे डिझाईन.
अच्छा, हे सूर्यफूल, हे पान झालं असेल.
ही येलाची म्हणायची.
बघ कसं दिसतंय बघ बिना चष्म्याचं.
म्हातारीच आपली नातखुळ आहे.
ही वेगळं आहे काय?
त्यामुळे ती 99
नाही.
हे काय ग म्हातारी, ह्याला काय बोलते तर?
वर्षी झालेली आहे का?
ही बी हे.
काय चक्री फुल.
<laughs>
सूर्यफुलाची नाही बी. बरं का, फसवते ती, मी हातानं मापून घेणार.
मापा की.
ते तरणाच्या माणसानं फसवलं.
गण्या हसते.
म्हातारे आपली माणसं ते फसवणार नाही तर.
म्हातारा यांचा होता.
धमकी ऐकली का आमच्या म्हाताऱ्याची? समोरचा घाबरणार नाही तर चक्क आमच्या म्हाताऱ्याच्या प्रेमात पडल. 1-1.5 तासाच्या वर 2 तास अक्षरशः लागले म्हाताऱ्याला साडी पसंत पडायला. ती पण पिवळा कलर नाही पाहिजे, आंबा कलर पाहिजे आणि त्या आंबा कलरला गुलाबीच बॉर्डर पाहिजे. समजलं का? म्हणजे एवढे नखरे आहेत आमच्या म्हाताऱ्याचे. परत आले खण घ्यायचा नंबर. खण घेताना तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की काय बाबा म्हाताऱ्याने अक्षरशः धमकी दिली, चांगला नाही निघाला तर तोंडावर फेकून देणार म्हणून सरळ. अहो त्या खणामध्ये पण ते सूर्याचं तोंड पाहिजे, त्याला 2 डोळे, एक नाक आणि कान सुद्धा पाहिजे. एवढी बारीक नजर आहे आमच्या म्हाताऱ्याची. आणि 90-91 वय असून सुद्धा चष्मा सुद्धा लागलेला नाही, म्हणजे एवढं बारीक दिसत होतं. इकडं बहिणीचं लग्न 4 दिवसावर आलंय आणि आमच्या गण्याला टकली बायको पसंत पडली राव. आता काय खरं नाही आमच्या गण्याचं. शुभमंगल सावधान गण्या. <laughs> गण्या फोटो काढला बरं का. आवडली? उंच आहे तुझ्यापेक्षा. लाजतोय बघा किती आमचा गण्या, जसं काही खरोखर बघा बघीचा कार्यक्रम चालला. आई शपथ, कानातलं काय घालतोय, खांद्यावर हात टाकून फोटो काय काढतोय. दुकानवाल्यानं बघितलं असतं ना, चपल्यानं अक्षरशः मार खाल्ला असता आणि त्याच्यासोबत आम्हाला पण दुकानातनं बाहेर हाकलून टाकलं असतं. काय खरं नाही. हा, झाली शॉपिंग सासूबाई. म्हाताऱ्याच्या लुगड्याची, चोळ्याची, चोळी, दोन चोळी घेतली बरं का आमच्या म्हाताऱ्यानं. आणि इकडे रेशमाताईने टावेल, टोप्या, म्हणजे सगळी काही शॉपिंग झालेली होती. आता फक्त आमच्या गण्याची शॉपिंग बाकी होती. नवरा नटलाय म्हणल्यावर त्याला कपडे तर घेतली पाहिजेत ना. ही फायनल केलेली आमच्या म्हाताऱ्यानं आंबा कलर आणि गुलाबी बॉर्डरची साडी आणि त्याच्यानंतर दोन चोळ्या, एक सूर्याच्या तोंडाचं कान नाक डोळा असलेलं आणि दुसरं फणसाची डिझाईन असलेली. म्हाताऱ्याला काय म्हणलं, निळीवाली घ्या ना, निळीवाली पण कलर चांगला होता, पण ऐकत्या तिनं तिच्याच आवडीच्या दोन घेतल्या. टावेल, टोप्या सगळं काही झालेलं होतं. का निळा घेणं झाले मला कळणं झाले. तेव्हा अजून निरकून बघते अजून. काय म्हणायचं म्हाताऱ्याला? अजून मन भरलं नव्हतं बरं का म्हाताऱ्याला. आणि म्हाताऱ्याला विश्वास पण नव्हता की पक्क नक्की ते कॉटन आहे का, खण आहे का, किंवा ती साडी. परत सगळ्या त्या जेवढ्या काढलेल्या साड्या होत्या ना, परत एकदा ती चेक करत बसलेली. आम्ही जाऊ दे म्हणलं, म्हाताऱ्याला मनाचं समाधान करू दे. आम्ही इकडे गण्याची शॉपिंग करत बसलो. आता त्याचं पण लग्न उरकून टाकावं त्या टकलाबाईबरोबर, म्हणून पण त्याला पॅन्ट शर्ट चांगल्यापैकी घेत होतो. आणि तिथं बरं का मंडळी भारी भारी पैकी आहे ना, 150 रुपयेपासून साड्या होत्या बरं का. ही 150 रुपयेवाली साडी आहे. 150पासून हलक्या साड्या भारी भारी मला लय आवडली. तिथं पाटी पडली का नाही मेहंदी कलरची साडी, ती लय मला जबरदस्त आवडलेली. म्हणजे कोणाकोणाला हलकी देण्या घेण्यासाठी असतात का नाही, ती 150पासून सुरुवात आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जाऊन घेऊ शकता. शेवटी गण्याचा आमचा हा फायनल लुक होता बहिणीच्या लग्नातला. कानपिचकीची झाली होती त्याची शॉपिंग, ही त्याची घरची शॉपिंग. जो घातलाय तोच आवडलाय मला, तोच आवडलाय, कारण का हा कलर नाहीये त्याच्या. ऑल इन दुकान झालं व म्हणजे लहान मुलापासून पाक म्हाताऱ्या बायकांपर्यंत सगळं तुम्हाला A to Z तिथं सामान भेटून जाईल. आता आलेली बिलिंगचा नंबर.
बराबर.
आत्ता ग बय्या, आमच्या म्हाताऱ्याला साष्टांग दंडवत प्रणाम. अहो त्या दुकानदाराच्या मेजर टेपवर पण म्हाताऱ्याला विश्वास नाही. तिनं तो खण हातात घेतला आणि हातावर मोजलाय, अक्षरशः हातावर मोजलाय. आणि तिनं ते मोजलेलं माप ना एकदम एकुरेट करेक्ट निघाले आणि तेवढाच कापायला लावलाय. काय म्हणावं, घालिंग लोटांगण वंदीनं चरणच करायचं बाकी आमच्या म्हाताऱ्याचं. अहो त्याच्यानंतर त्या दुकानवाल्या दादांनी आपल्या खानाची घडी बघा ना कसली भारी काळ घालून दिलेली. विशेष म्हणजे आमच्या म्हाताऱ्यानं तिथं एक आहे ना स्पेशल मैत्रीण पण करून घेतली. बंद करून या.
3 ते 4 तासाच्या खडतर मेहनतीनं तर आमची शॉपिंग झालेली होती. दुकानातनं बाहेर आलो तर ऊन पण पडतंय आणि पाऊस पण पडतंय. म्हणजे निसर्ग राजाला काय झालंय बिचारा, तो पण कन्फ्यूज असेल, म्हणून ऊन पण पडतंय आणि पाऊस पण पडतोय. आणि परत आम्ही गेलो पुढच्या शॉपिंगला, तर तिथं आपल्याला भेटले आपले नवीन सबस्क्रायबर. ह्यांचं नाव आहे गणेश. मला ना शेडगेवाडीतून पण एवढं प्रेम भेटतं ना, लय भारी वाटत होतं. म्हणजे मी घरातनं बाहेर निघाल्यापासून मला दोन तीन म्हणजे आपल्या सबस्क्रायबरनं तरी ओळखलेलं आहे. Thank you so much आणि I love you बरं का तुम्हा सगळ्यांना मंडळी. आता त्याच्यानंतर आम्ही गेलेलो ब्लाऊज शिवायला टाकायला नवरीबाई आणि सासूबाईचे. आता एवढी मेहनत केली तर भूक तर लागणारच ना. आम्ही ऐकलेलं होतं महाराष्ट्र वडापाव लय भारी आहे शेडगेवाडी फाट्यावरचा. मग तिथं गेलो शेडगेवाडी फाट्यावर, चक्क असला गरम गरम आणि तिथं गर्दी पण होती किती.
जोडी.
लय भूक लागलेली राव. सकाळी 10 वाजता घरातनं बाहेर पडलेलो आणि दुपारच्या 2, अडीच का 3 काहीतरी वाजलेला. लय अक्षरशः एवढी भूक लागलेली, 4-5 मिनटं आम्हाला थांबायला पण लागलं. आणि तिथली विशेष बाब म्हणजे काय, हे मला सॉस का टाकतात मला काय कळणं झाले. तिथं चटणी वगैरे नव्हती, त्यात काकडीचं म्हणजे सॅलड करून टाकलेला होता आणि गरम गरम मिरच्या. अहो पाक घाम आला नाकावरती आणि राहुल ना असं तोंड खवळलं. मग आम्ही दुसरा वडापाव मागवला. अहो आईच्या गावात, तो पण असं गरम गरम अशी वाफ निघत होती ना, आता पण माझ्या तोंडाला पाणी पण सुटले.
वडापाव आम्हाला दे.
दुसरा वडापाव आहे, दुसरा वडापाव, दोन वडापाव. वडापाव खाऊन बाहेर पडतोय ना पडतोय, तोपर्यंत आपल्याला तिसरे आपले सबस्क्रायबर भेटले. त्या तर एवढ्या भारी क्यूट क्यूट ना, एवढ्या मनमोकळ्यापणानं बोलत होत्या ना. त्यांचं नाव आहे सुजाता. हॅलो सुजाता ताई. नंतर आम्ही परत डुगडुगमधनं जायचं म्हणजे ठरवलं. नंतर काय गर्दी दाबून भरलेली डुगडुगमध्ये, एकमेकाला चेंगरून चेंगरून एकमेकांच्या मांड्यावर बसून चाललेले आणि त्या पोरी तर कसल्या क्यूट होत्या. एवढी गर्दी होती ना, अर्धा तास वाट बघितल्यानंतर आम्हाला डुगडुग भेटलेलं आणि हे सोडायचं नव्हतं. आणि गर्दी होती ना, म्हणून ते मागच्या डुगडुगचा दरवाजा असतो का नाही, त्याच्यावर आम्ही सानी आणि मी त्याच्यावरती बसलेलो होतो, ते पण पकडून. जर जरा जरी स्पीड ब्रेकरवर दणका बसला ना असताना आम्ही टुनकीनं खाली उडी मारून पडलो असतो. अहो पाऊस पडल्यामुळे असलं भारी वातावरण दिसत होतं ना. ढग बघा ना आले, त्यात रोड कसला जबरदस्त, एकदम हिरवागार निसर्ग वाटत होता. मनच राहुलं नाही म्हणून आम्ही तीन चार फोटो काढले. आणि तिथे येळापूरमध्ये गाडी थांबली आणि तिथं आली आपली लालपरी. पण ही लालपरी नव्हतीच, अर्धी लालपरी होती ना अर्धी सफेद परी होती. आज माझं लालपरी बघायचं स्वप्नच राहून गेलं. म्हणलं जाऊ दे, लालपरी नाही तर आपल्या सफेद आणि अर्धी लालपरीचं तर तुम्हाला व्हिडिओ दाखवावा. काय सांगू मंडळी तुम्हाला, मी हसून हसून आमच्या एवढं पोटात दुखायला लागलं, कारण त्या लालपरीचं ड्रायव्हर काका होते ना, त्यांना वाटलं मी त्यांचंच व्हिडिओ काढते, म्हणून ते काचत ब ते त्यांना ते आम्हाला बघून हसतात ते ना, आम्ही त्यांना बघून हसत आहे. नुसता येड्याचा बाजार, काय चाललेलं काय कळत होतं. तुम्ही जर नीट बघितलं असता ना त्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला ते ड्रायव्हर काका पण हसताना बघितला दिसला असतं. काय नुसता राडा आमचा चाललेला.
अरे काका, हॅलो.
बाय बाय. आज घरी कर. असली आमची भारी शॉपिंग झाली ना. आज नुसता दिवसभर आम्ही राडा म्हणजे काय एकदम खतरनाकवाला राडा केलेला. एकदाच वाडीत पोचलो, घरी लवकर जायचं होतं, पण आमच्या ताईसाहेबांचं काय आवरतंय वी. अहो कारण का एवढा आभाळ भरून आलेलं आणि ढग एवढ्या जोरात गडगडायला लागलेले, ते इंद्रदेव राजा तलवारीवर तलवारीवर वाजवत होत्या.
100% वीज पडली.
तिकडे पडली का काय?
काय माहिती, पडली.
अहो लय जोरात असा उजेडच पडला डायरेक्ट. हो इच्छा गावात कुत्रं घाबरले की गण्या तुझं. एवढ्या जोरात वीज चमकली ना, अहो नुसता लख प्रकाश झालेला. अहो तिथं लांब डोंगरावर कुठंतरी आग दिसत होती. आम्हाला वाटलं तिथंच वीज पडली असणार. आणि त्यात आमच्या गण्याचं कुत्रं पण रडायला लागलेलं, घाबरलेलं ना ते पण.
आता या गाण्यावर सांगतोय का?
कळशीत वीज पडेल.
हॅलो.
इथं पाणी नाही, नुसतं आबाळ गडबडतंय.
हॅलो.
एक बॉयला मला वाटतंय आमच्यावरती इंद्रदेव नक्कीच चिडलेले आहेत, कारण का त्यांना अजून वास्तुशांती पूजेचं आणि लग्नाचं इन्व्हिटेशन नाही भेटले ना. दिलं पाहिजे, नाहीतर लग्नात नुसता राडा आणि धुडकूसच होणार आहे आमच्या पूजेमध्ये पण. भेटूया मंडळी पुढच्या राड्यामध्ये आपल्या.